इचलकरंजी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रवी रजपुते वाढदिवस गौरव समिती.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्ताने कामगार चाळ येथे दुर्गा माता मंदिर जीर्णोद्धार रक्तदान शिबिर उत्साहात संपन्न झाले. रवी रजपुते यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध सामाजिक कार्यक्रम पार पाडत आहेत. इचलकरंजी कामगार चाळ येथे दुर्गा माता मंदिराचा जीर्णोद्धार पायाभरणी सोहळा माननीय खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. त्यानंतर रक्तदान शिबिरही पार पडले. या शिबिरास नागरिकांच्याकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांचा या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. रवी रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात युवक, युवती व ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. रक्तदान शिबिराच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व रक्तदात्यांचे उचित सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर विद्यार्थी व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार माननीय धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, माजी आमदार प्रकाशराव आवाडे, माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, माजी उपनगराध्यक्ष अजितमामा जाधव, प्रकाश मोरबाळे, प्रकाश मोरे, सुनील पाटील, भाऊसो आवळे, पैलवान अमृतमामा भोसले, मनोज हिंगमिरे, जहांगीर पटेकरी असे अनेक मान्यवर उपस्थित होते.